मिरज शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. अवैधरित्या पिस्तूल बाळगणाऱ्या एका इसमाला अटक करून पिस्टल केले जप्त. मिरजेतील हॉटेल राजहंसजवळ अवैध पिस्टल बाळगल्या प्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुटगी, वय वर्ष सव्वीस, राहणार चर्चजवळ वडर गल्ली, मिरज असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मिरजेतील लक्ष्मी मार्केट परिसरातील हॉटेल राजहंसजवळ एक इसम देशी बनावटीचे पिस्टल घेऊन आल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी संशयित गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुटगी, वय वर्ष सव्वीस, राहणार वडर गल्ली, मिरज याला ताब्यात घेतले व त्याच्याकडून देशी बनावटीचे चाळीस हजार रुपये किमतीचे एक पिस्टल आणि एक हजार रुपये किंमतीचे एक जिवंत काडतूस पोलिसांनी हस्तगत केले आहे. तर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आले असून त्याला न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिलडा आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, सचिन सनदी, दत्तात्रय फडतरे, लक्ष्मण कौजलगी, स्वप्नील नायकोडे आणि श्रीकांत केंगार यांनी केली आहे.